कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हो, आनंदी माझी मुलगी आहे. तिची प्लीज काळजी. हो, मी आनंदींची नीट काळजी घेईन. तुम्ही नका चिंता करू.
काय झालं Bhavana?
काही नाही हो, तुम्ही झोपला होतात म्हणून मी गाणं म्हणत होते.
तू रडतेस?
नाही, झोपा तुम्ही,
मी रडले की तू माझे डोळे पुसतेस ना, म्हणून मी तुझे डोळे पुसले.
झोपा.
Lakshmi,
Niwas, अहो Bhavana आणि आनंदी काय झालं हो त्यांचं? हे जे काय घडलंय त्यांनी अगदी पोक्त वागायला लागल्यात त्या. त्यांचं दुःख पाहवत नाही हो मला, खरंच पाहवत नाही.
तर मलाही नाहीये Lakshmi. अगं पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात ना ग. कधी कधी जे काही घडतं ते आपल्याला स्वीकारावं लागतं फक्त, पण आपण मात्र हार मानायची नाही.
अहो आपली Bhavana नकाराचं दुःख पचवून ऑफिसला गेली तो दिवस आणि आजचा दिवस, काय काय घडलं हो तिच्या आयुष्यात. निवास, अहो प्रत्येक वेळी ना असं वाटतं की आता काहीतरी चांगलं घडणार आहे. नाही देवच आशा दाखवतो आणि मग तोच तोच तिच्या पदरी निराशा टाकतो.
निसर्गाचं चक्र असंच असतं Lakshmi. अगं प्रत्येक वेळेस सगळं चांगलंच कसं होणार?
अहो पण जर वाईटच व्हायचंय तर ते माझ्या बरोबर होऊ दे ना, माझ्या लेकी बरोबर का होतंय?
तुला एक माहितीये का, जर तुझ्याबरोबर काही वाईट झालं ना तर भावनाला आत्ता होतोय तितकाच त्रास होईल, कदाचित थोडा जास्तच होईल.
आणि एक सांगू, तो जो देव आहे ना देव, तो ज्याप्रमाणे संकट देतो त्याचप्रमाणे त्या संकटांबरोबर लढण्याचं बळही देतो. अगं आनंदी Bhavana करता त्याच रूपात आली आहे Lakshmi. तू अशी खचून जाऊ नकोस. ज्याप्रमाणे तुझ्या मुलींची दुःख बघून तू तुझा स्वतःचा त्रास विसरतेस, त्याचप्रमाणे आनंदीकडे बघून भावनाला पण पुढे जायचं बळ मिळतच असेल ना. आणि Lakshmi, तू काही कमी भोगलायस का? पण प्रत्येक संकटाच्या वेळी तू उठून उभी राहिली आहेस, अगदी खंबीरपणे उभी राहिली आहेस. आज भावनाला तुझ्या आधाराची, तुझ्या आत्मविश्वासाची गरज आहे. आणि मला सांग, आपण सगळे एकत्र आहोत. आपलं हे एवढं एवढं मोठं कुटुंब एकत्र आहे, आणि काय पाहिजे आपल्याला?
गोड शब्दात सांगताय की Lakshmi, तुझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नाहीये, बरोबर ना?
नाही, मी हे सांगतोय की तुझ्याकडे कुठलाही पर्याय नसेल ना तरी मी आहे. तुला मला ढाल बनून उभं करायचं असेल तर तुझ्या समोर उभं कर. माझी साथ हवी असेल तर तुझ्या बाजूला उभं कर. आणि माझ्याकडून धीर हवा असेल ना तर तुझ्या पाठीशी उभं कर. Lakshmi, हे बघ, प्रसंग कुठलाही असो, त्रास कुठलाही असो, तो आपल्या दोघांचा आहे.
दिलासा होता म्हणून तर इथवर आलो आपण.
आणि असेच पुढेही जाऊ Lakshmi, बरोबर ना?
तुम्ही आराम करा, मी जरा आलेच.
हे सगळं त्या भावनामुळे झालंय. सोडणार नाही मी तिला.
डार्लिंग.
हे सगळं त्या भावनामुळे झालंय. ती माझ्या दादाच्या आयुष्यात आली आणि माझी मम्मा आणि माझा दादा मला सोडून गेले. तिच्यासारख्या मुलीला जगण्याचा काहीच हक्क नाहीये. सोडणार नाही मी तिला.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.